Hello, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजची अत्यंत महत्त्वाची जाहिरात आहे आणि तीही शंभर टक्के अनुदान तत्वावरील जाहिरात आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आजचं यूट्यूब चॅनल आपल्याला पटकन सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा. बघा, हजरता सरकार नानिमा सोशल असोसिएशन संचालित सय्यद अब्दुल्ला शाह मेमोरियल उर्दू माध्यमिक शाळा, नळदुर्ग, तालुका तुळजापूर येथे शिक्षक पाहिजेत. आमच्या अल्पसंख्याक समाज संस्था उर्दू माध्यमिक विद्यालयात माध्यमिक शिक्षण सेवक पद शंभर टक्के अनुदानित तत्वावर पुढीलप्रमाणे भरावायचे आहे. मित्रांनो, यामध्ये केवळ एकच पद आहे. पदसंख्या एक, विषय आहे, मुख्य विषय ते भाषा आणि कोणते भाषा उर्दूमध्ये शिकवायचे आहे ते. आणि वैकल्पिक विषय जो आहे ते इतिहास भूगोल आहे. म्हणजे या ठिकाणी उर्दू मीडियम किंवा उर्दू लिटरेचर प्लस इतिहास किंवा भूगोल हे विषय त्यामध्ये ॲड असले पाहिजे. आणि यामध्ये B A Urdu literature plus इतिहास भूगोल असेल शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे. व्यावसायिक पात्रता बी एड आणि सी ई टी किंवा टी ई टी पात्र, सी ई टी म्हणजे सी टी ई टी किंवा टी ई टी पात्र असायला पाहिजे. आणि उर्दू जे आहे हे शंभर टक्के अनुदानित संस्था, अनुदानित माध्यमाची जागा आहे. इच्छुक उमेदवारांनी दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस हजरता सरकार नाणीमा संस्था तथा उर्दू माध्यमिक शाळेत हजर राहावे. टीप: येणे जाणे खर्च दिला जाणार नाही. अर्ज केला म्हणजे निवड होणार नाही. निवडीचे सर्व अधिकार शासकीय नियमाप्रमाणे संस्था अध्यक्षाकडे असतील. सचिव, अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांच्या स्वाक्षरीनुसार हे आजची जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जाहिरात आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं काही क्वेरी असतीस तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. भेटूया अशा नवीन एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.